नमस्कार. आज आपण मांगरूळ येथील चिंचेश्वर स्पोर्ट मांगरूळ प्रीमियर लीगच्या माध्यमातून आम्ही आमच्या तुमच्याशी संवाद साधतोय. खऱ्या अर्थानं गावातील मुलं एकत्र करून हल्ली असं दिसत नाही, कारण बऱ्याच ठिकाणी आपण बघितलं तर अनेक गावात मंडळ आहेत, अनेक गावात वेगवेगळ्या अ, प्रकारनं मुलं विभागलेली आहेत. परंतु मांगरूळनं खऱ्या अर्थानं आज आपण बघायचं बघायला गेलो तर जवळजवळ एकशे ऐंशीच्या वर म्हणजे दोनशेच्या आसपास मुलं एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आणि गावातली पोरं एकत्र येऊन गावातल्या गावात बक्षिसं देणं, गावातल्या मुलांना प्रोत्साहित करणं, पुढं घेऊन अ, जाण्यासाठी त्यांना चालना देणं, या सगळ्या गोष्टीसाठी या मांगरूळ प्रीमियर लीगचं खरोखर अभिनंदन केलं पाहिजे. खऱ्या अर्थानं याचा आदर्श सगळ्या पूर्ण शिराळा तालुका असेल, पूर्ण महाराष्ट्राने घेणं गरजेचं आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात गावातली मुलं एकत्र करून तीही शिस्तबद्ध आणि व्यवस्थित सामने पार पाडणं इतकी सोपी गोष्ट नाही. आणि ही या ठिकाणी आपणाला दिसते, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं सामने इथं रंगत आहेत. सगळी मुलं अगदी प्रत्येक गोष्टीचे नियमाचे अ, पालन करतायत, प्रत्येक गोष्ट फॉलो करतायत आणि खरोखर गावातीलच ब बक्षिसं देणारी लोकं, गावातीलच बक्षिसं घेणारी मुलं, हा सगळा मेळ अतिशय छान आणि सुंदर अ, आयोजित केलेला आहे. आणि मला वाटतं की खऱ्या अर्थानं ही स्पर्धा एक वेगळा आदर्श देणारी असेल आणि ती मांगरूळमधून सुरुवात होते, याचं आम्हाला कौतुक आहे. धन्यवाद. Warana Express News.